मेस्टा महाराष्ट्र इंग्रजी शाळा संस्थाचालक व शिक्षण संघटना यांच्या वतीने मुंबई येथे राज्यस्तरीय अधिवेशनाचे 19 एप्रिल 2022ला आयोजन करण्यात आले होते. या वार्षिक अधिवेशनात राज्याचे कॅबिनेट शिक्षक मंत्री वर्षा गायकवाड, शालेय शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन अहिर, प्रहारचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी गावंडे, ऑस्ट्रेलियाच्या अभ्यासक्रम एक्झिक्युटिव्ह एलन लोगिच यांच्या उपस्थितीत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे अधिवेशन पार पडले. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील सर्व नामांकित शाळांची आदर्श शाळा, आदर्श संचालक, आदर्श शिक्षक व मुख्याध्यापक व कोरोना योद्धा अशा पुरस्कारासाठी नामांकन केले होते. त्यामध्ये सेठ बन्सीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ तेल्हारा आदर्श शाळा पुरस्कार प्राचार्य सौ रंजना भागवत, आदर्श संचालक पुरस्कार स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, तर आदर्श शिक्षक पुरस्कार सौ वनिता मेहरे व कोरोना योद्धा पुरस्कार श्री प्रल्हाद ढेंगे यांना प्राप्त झाले असून पुरस्कार स्वीकारताना संस्थेचे संचालक श्री विठ्ठलराव खारोडे, श्री विष्णू मल्ल व डॉक्टर विक्रम जोशी हे मुंबई येथे उपस्थित होते. पुरस्कार वितरण करताना प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष श्री डॉक्टर संजयराव तायडे पाटील, पाटील प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नामदेव दळवी, प्रदेश सचिव डॉक्टर अविनाश गावंडे, कोषाध्यक्ष मनीष पांडे, उपाध्यक्ष श्री विलासराव जोशी, कोषाध्यक्ष विठ्ठलराव खारोडे, सचिव गोपालदासजी मल्ल, संचालक श्री राजेंद्रजी शहा, संचालक श्री अभिजितजी शहा, संचालिका सौ अश्विनीताई खारोडे यांनी सर्व विद्यार्थ्यांसमोर मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.